मराठी बोधकथा लाकूड तोड्याची गोष्ट एका गावात एक लाकूड तोड्या राहत होता तो जंगलातून लाकडं कापून आणायचा आणि ते लाकडं विकून आपले पोट भरायचा एके दिवशी तो लाकडं कापायला जातो तो ज्या झाडाचे लाकूड कापत असतो ते झाड नदीच्या काठी असते लाकूड कापता कापता त्याची कुऱ्हाड नदीच्या पाण्यात जाऊन पडते तो फार गरीब असतो त्यामुळे त्याच्याकडे दुसरी कुराड घेण्यासाठी पैसे देखील नसतात तो मोठ्या मोठ्याने रडू लागतो त्याचे रडणे ऐकून त्या नदीतून एक देवी प्रकटते आणि त्याला रडण्याचे कारण विचारते तेव्हा तो घडलेले सर्व सांगतो आणि माझी कुराड मला परत द्यावी अशी विनवणी करतो देवी नदीत जाते आणि त्याच्यासाठी सोन्याची कुराड आणते आणि ही गे तुझी कुराड असे म्हणते यावर तो ही कुराड माझी नाही असे उत्तरतो मला माझीच कुराड द्या असे म्हणतो देवी पुन्हा पाण्यात जाते आणि त्याच्यासाठी चांदीची कुराड घेऊन येते घे बा कुराड देतो नंतर ती देवी त्याला त्याचीच कुराड आणून देते त्या कुऱ्हाडाला बघून तो खूप आनंदी होऊन त्यांच्याकडून आपली कुऱ्हाड घेतो आणि त्यांना धन्यवाद देतो नंतर देवी त्याच्यावर खूप प्रसन्न होते आणि म्हणते की बा मी तुझी प्रामाणिक असण्याची परीक्षा घेत होते आणि तू त्या परीक्षेत पास झाला त्यामुळे तुला बक्षीस म्हणून या सगळ्या कुऱ्हाड देत आहे असे म्हणून ती देवी अंतर्ध्यान होते लाकूड तोड्याने खरे बोलले त्यामुळे त्याला त्याच्या प्रामाणिक असल्याचे बक्षीस मिळाले पुढे त्याचे आयुष्य फार आनंदात निघतो आणि तो आनंदात राहू लागतो नेहमी खरे बोलावे मित्रांनो आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद